शहरातील शिक्षणापासून वंचित असलेले तसेच स्थलांतरित मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याकरिता मनपा शिक्षण विभागाच्या वतीने शाळाबाह्य विद्यार्थी सर्वेक्षण अभियान सुरुवात करण्यात आले आहे. याच अभियानाला पाच जुलैला राजकमल चौकातून सुरुवात करण्यात आली. या दरम्यान नेहरू मैदानातील पारधी समाज बांधवांचे सर्वेक्षण करण्यात आले. विद्यार्थ्यांचे शिक्षण योग्य प्रकारे होण्याकरिता विद्यार्थ्यांना शाळेत दाखल करण्याचे निर्देश यावेळी मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांनी प्रशासनाला दिले आहेत.
amravati व बडनेरा महानगरपालिका क्षेत्रात शालाबाह्य अनियमित व स्थलांतरित मुलांचे सर्वेक्षण पाच जुलै ते वीस जुलै दोन हजार चोवीस या काळात करण्यात येत आहे. शालाबाह्य विद्यार्थी सर्वेक्षणाचा शुभारंभ पाच जुलै रोजी मोठ्या जोमाने करण्यात आला. amravati मनपा शिक्षण विभागाने मनपा आयुक्त सचिन कलंत्रे, मनपा उपायुक्त नरेंद्र वानखडे, सिस्टीम मॅनेजर अमित डेंगरे तसेच मनपा शिक्षणाधिकारी डॉक्टर प्रकाश मेश्राम यांच्या नेतृत्वाखाली पाच जुलैला राजकमल चौक स्थित नेहरू मैदान येथे सर्वेक्षणाचा शुभारंभ करण्यात आला. येथील लोकांनी मनपा आयुक्त तथा प्रशासक सचिन कलंत्रे यांना शिक्षणाविषयी आपल्या पाल्यांच्या समस्या सांगितल्या. या विद्यार्थ्यांचे शिक्षण योग्य प्रकारे होण्यासाठी या विद्यार्थ्यांना शाळेत दाखल करण्याचे निर्देश मनपा आयुक्तांनी दिलेत. सर्वेक्षण वीटभट्टी परिसर, छत्री तलाव परिसर, नवसारी धर्मकाटा परिसर, गांधी आश्रम रेल्वे स्टेशन, विविध बांधकामे, सार्वजनिक ठिकाणी, बाजारपेठा, बस स्टेशन या ठिकाणी करण्यात येणार आहे. मनपा क्षेत्रात एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये या उद्देशाने हे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. यावेळी amravati मनपा उपायुक्त नरेंद्र वानखडे, सिस्टीम मॅनेजर अमित डेंगरे, समग्र शिक्षाचे कार्यक्रम अधिकारी पंकज सपकाळ, शाळा निरीक्षक ज्योती बनसोड, संध्या वासनिक, क्रीडा निरीक्षक प्रवीण ठाकरे तसेच सर्व विशेष शिक्षक, केंद्र समन्वयक व केंद्रातील मुख्याध्यापक उपस्थित होते.
आता वळूया पुढील बातमीकडे.